जरांगेंच्या पुण्यातील शांतता रॅलीला पोलिसांकडून आता परवानगी देण्यात आली आहे. अटी शर्थींसह शांतता रॅलीला परवानगी देण्यात आली आहे. जरांगे यांची यात्रा ही असणार आहे, रॅली निघणार आहे. मराठा समाजाची 11 तारखेला पुण्यामध्ये शांतता रॅली असेल. या रॅलीला आता पोलिसांकडून परवानगी देण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, जरांगे यांची पुण्यामध्ये 11 तारखेला शांतता रॅली निघणार आहे, यासाठी पोलिसांकडून आता परवानगी देण्यात आलेली आहे. कोणत्या अटी शर्ती ठेवण्यात आल्या आहेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच, खरं तर 7 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली सुरू झालेली आहे. ती आज कोल्हापूरमध्ये आहे आणि उद्या साताऱ्यात आणि 11 तारखेला पुण्यात ही शांतता रॅली असणार आहे. पोलिसांनी या शांतता रॅलीला अटी शर्तींवर परवानगी दिलेली आहे आणि या अटी शर्ती पाळा आणि ऐनवेळी जर या रॅलीचा जो मार्ग आहे तो बदलला तर ही परवानगी जी आहे ती रद्द समजली जाईल आणि आयोजकांवर कारवाई करण्यात येईल असं देखील पोलिसांकडून सांगण्यात आलेलं आहे. ही जी शांतता रॅली आहे ती पुण्यातील सारसबागेतून सुरू होऊन ती डेक्कन परिसरातील खंडोजी बाबा चौकापर्यंत ही रॅली निघणार आहे. या रॅली दरम्यान शांतता पाळण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. जे वाद्य वाजवली जातील, ती गाणे वाजवली जातील किंवा कोणत्याही समाजाच्या भावना दुखवणार नाहीत याची देखील काळजी घ्यावी असं पोलिसांकडून मोठ्या अटी शर्तींवरही परवानगी देण्यात आलेली आहे. नीलम.
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.